कसे आहात सगळे? तर मला हसा येत नाही असं म्हणता ना तुम्ही, की तुम्ही कोणच्याच व्हिडिओमध्ये असं मनापासून हसत नाही, तर मनापासून बोलतात असं वाटत नाही. तर तुम्ही अशा का? तुम्ही कधी असं मन खोलून कोणासंग बोललेले असं वाटत नाही, की मनातून हसल्यासारखं असं वाटत नाही, मनातून खुश आहेत असं वाटत नाही. तुम्हाला सांगू, खरंच माझं हसणं हसणं कमी झालं आहे. खरंच हसा येत नाही मला जास्त. मला ना एवढं टेन्शन असतं, सासू सासरे, नवरा, मुलं, दोघांची तब्येत ठीक नसते. सासूची तब्येत ठीक नसते आणि सासरे तर पॅरलेस आहे त्यांना, ते एका जागेवरच आहेत. आणि दाजीची तर तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले, दाजीची तर किती वर्ष झालं त्यांची तब्येत ठीक नाही, पण त्यांना बरं वाटते, पण ते कामाला जात नाही, तर ते घरीच असतात. आणि मग एवढं खर्च, मोठा मुलगा जातो कामाला, पण त्याचा तरी किती पगार येतो, भाड्याने राहायचं, एवढा खर्च उचलायचा, एवढे टेन्शन असतात ना, एवढे टेन्शन असतात, तरी पण त्यातून पण मी व्हिडिओ बनवते, रील्स वगैरे बनवते त्यातून पण. एवढे टेन्शन असतात तर म्हणजे संध्याकाळी <laughs> झोपूस तर माझ्या डोक्यात टेन्शनच असतं. आणि खरंच माझं हसणंच निघून गेलं आहे असं वाटतं. खुश राहणं, हसून राहणं, मैत्रिणीसोबत फिरणं, बसणं, उठणं हे कधीच असं डोक्यात नाही. हां, एक घरातले विचार, घरातलेच विचारसारखं, आणि त्याच्यात कामाला जायचं, हां, या सगळ्या विचाराने ना माझं हसणंच निघून गेलं आहे असं झालं आहे. खरं आहे तुमचं की खरंच मी हसत नाही आहे जास्त, पण हसलं पण पाहिजे असं नाही, शरीराला ना हसणं पण खूप गरजेचं असतं. ह्या टेन्शनने ना मला काही समजत नाही अक्षरशः ना. एक एक टाईम असं वाटलं, एखाद्या वेळेस असं वाटतं की मला येड लागतं आहे की काय, पण खरं आहे ना हो. एवढा लोड सांभाळायचा म्हणजे एवढा लोड वडीत राहायचं किती दिवस, किती दिवस. एक एक बारींना ना असं वाटतं गावाला घर आहे, जमीन आहे, सगळे गावाला जाऊन राहावं असं वाटतं एक एक टायमाला. पण मोठ्या मुलाची नोकरी इथे, छोटा इथं शाळेत आहे. हां, पोरं गावाला यायला मागत नाही, तर नको म्हणतात, मम्मी गावाला जाऊन काय करते, इथंच बरं आहे. मग असं मला कुठं जायला यायला म्हणजे कसल्या अशा गोष्टीमध्ये ना मला जास्त इंटरेस्ट नाही आहे. हसणं, बसणं, बोलणं तात्पुरतं तेवढ्यापुरतं ना बोलते सगळे. तुमचे असे व्हिडिओ एकटेच असतात, मैत्रिणी वगैरे, तुमचा नवरा कोणी असं कोणच नसतं व्हिडिओमध्ये. आणि त्या टेन्शनमुळं मला ना काही समजत नाही खालचं वरतं. आणि काय असतं, प्रत्येक गोष्ट घरातली सोशल मीडियावर सांगणं गरजेचं नसतं.
काय होतं, परत परत ना शब्दाने शब्द वाढला जातो, मग त्या शब्दाला फाट्या फुटत राहतात आणि मग ते कोणाचे खराब बोलणे, कोणाचे चांगले बोलणे, तो एक ते सोशल मीडियाचा एक डोक्याला जास्त ताण होऊन बसतो, असं होतं. त्यासाठी ना जे आहे ते बरं, आपलं काम करीत राहायचं, घर संसार आणि पोर, बस, याच्या पडेल काय नाही. पण तुम्ही बोललात ते खरं बोललात की हसणं माझं निघून गेलं आहे. नाही तर मग माझ्यासारखी बाई नव्हती हसणं, थट्टा, मश्करी. पण आता माझ्या असं काही मनात येत नाही. कोणी बोललं हाला हा हाला हा मिळवत राहायचं नसतं. हां, पण खरंच अंतःकरणापासून जास्त कोणासंग नाही बोलत नाही. हां, म्हणजे ते असं सारखे टेन्शनमध्ये असते ना, मग मला काही समजत नाही. हां, कोण आपलं कोण परकं, काय कोणाचं काही समजत नाही मला. त्याच्यामुळे माझं ना हसणं ना निघूनच गेलं आहे. खरं बोललात तुम्ही. एक घर परिवार एकट्या बाईने सगळं हँडल करायचं, हां, खायचं काम आहे का? हां, किती करणार? पण चालते चालू द्यायचं, काय करणार.